Khemnath Govinda पथक मानवी मनोरथाला सुरुवात झालेली आहे. 1 2 3 4, चौथ्या थराची मुलं वर जाऊन बसलेली आहेत. अतिशय सुंदररित्या शिड्यांचा वापर करून मानवी मनोरे असताना आपल्याला या ठिकाणी हे गोविंदा पथक दिसत आहेत. 1 2 3 4 5, पाचव्या थराची मुलं वर जाऊन बसलेली आहेत. अतिशय शिस्तबद्ध पद्धतीने मानवी मनोरे असताना आपल्याला या ठिकाणी दिसत आहेत. 1 2 3 4 5, सहाव्या थराचा मुलगा वर जाऊन बसलेला आहे. सातव्या थराचा मुलगा वर जाऊन बसण्याच्या प्रयत्नात अतिशय सुंदररित्या आठव्या थराचा मुलगा वर चढत आहेत. सुंदररित्या 1 2 3 4 5, सहाव्या थराचा मुलगा उठण्याच्या तयारीत, सातवा मुलगा उठण्याच्या तयारीत, आठवा मुलगा उठण्याच्या तयारीत. कडक असे 8 थर या ठिकाणी लागलेले आहेत.
HRK.
डोळे बंद कर, डोळे बंद कर बाबू, डोळे बंद कर.